माझं नाव सुनील चंद्र शिंदे, अ, मूळ राहणार धनगरवाडा, अ, hingangav. तर आता आमची hingangav ग्रामपंचायत जुनी ग्रामपंचायत आहे, तर आम्ही नवीन ग्रामपंचायत धनगरवाडा ही स्थापन करण्याचा विचार केला आहे. का तर आम्हाला इथून अ, मूळ ग्रामपंचायतपासून बरेच सोयीसुविधा अपुऱ्या पडत राहिल्या, त्याच्यामुळं आम्ही आमची लोकसंख्या पूर्ण झाली, त्याच्यामुळं आम्ही मागणी केली आणि ती आमची मागणी अ, पूर्णत्वास जाण्यासाठी मेंढपाळ आर्मीकडून आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आणि इथून पुढं आम्ही कमीत कमी दिवसात अ, आमची धनगरवाडा ग्रामपंचायत अ, स्थापन करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ धनगरवाडा येथील अ, एकजुटीनं काम करणार आहे.
आता तुम्ही सगळे ग्रामस्थ एकत्र आलाय, तुम्हाला ग्रामपंचायत वेगळी करायची आहे. नेमक्या काय सोयी सुविधा आहेत ज्या तुम्हाला अपुऱ्या पडतात?
इथं आम्हाला रस्ते, अंतर्गत गटारे असतील, अशा म्हणजे बऱ्याच अ, स्मशानभूमी आम्हाला नाही आहे, अशा बऱ्याच अडचणी, पानंद रस्त्यांची बोंब आहे. तर अ, ऊस काढायचं जरी ठरलं तरी अ, ट्रॉले रस्त्यात पडापडी असले बरेच उद्योग होत आहेत. म्हणजे आम्हाला अ, एक अ, आदिवासी म्हणूनच आजपर्यंत आम्ही राहिलो या आणि इथून पुढं आमची राहण्याची काही इच्छा नाही. आम्ही अ, इथून पुढं आम्ही आमच्या अ, ह्याच्या म्हणजे स्वतंत्र ग्रामपंचायत केली तर आम्हाला बराच फायदा होणार आहे. तर त्या दृष्टीनं आम्ही आमची वाटचाल चालू आहे.
अ, तुम्ही सगळे ग्रामस्थ मिळून हा प्रयत्न करताय, अ, कशी वाटचाल असणार आहे तुमची, अ, काय प्रोसेस असणार आहे?
आता आमचा ठराव तर आम्हाला भेटलेला आहे, तर आता आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडं येऊन महसुली गाव करून इथून पुढं मंत्रालय असेल, आयुक्त असेल, इथपर्यंत आम्ही पाठपुरावा करून आम्ही कमीत कमी दिवसामध्ये आमची ग्रामपंचायत अं, आम्ही अं, विभक्त करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
आज अ, फलटण तालुक्यातील hingangav येथे आपल्या धनगरवाडा म्हणून एक नवीन ग्रामपंचायत अस्तित्व म्हणजे सॉरी जरा परत घ्या. हं? आज फलटणमध्ये अ, मेंढपाळ आर्मीच्या वतीनं अ, हिंगणगावमध्ये धनगरवाडा या ठिकाणी मेंढपाळ आर्मीची एक बैठक अ, येथल्या ग्रामस्थांच्या माध्यम म्हणजे म- मागणीनुसार आयोजित करण्यात आली होती. या ग्रामस्थांच्या स्वतंत्र ग्रामपंचायतीच्या मागणीसाठी या ठिकाणी आज बैठक पार पडली आणि त्यांना अ, त्या स्वतंत्र ब- ग्रामपंचायतीची काय गरज आहे, त्यांना कशासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत पाहिजे, त्यांची जी मूळ जी ग्रामपंचायत आहे hingangav फलटण तालुक्यामधली, त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून यांना आजपर्यंत कोणत्या सोयी सुविधा पुरवल्या गेल्या आणि कुठल्या सोयी सुविधा पुरवल्या गेल्या नाहीत, यांची शिक्षणाची अडचण होते, यांची त्या सांडपाणी पाणी व्यवस्थापनाची अडचण होते, शेतरस्त्याची अडचण अडचण होते, यांची जो गाव रस्ता असतोय त्या गाव रस्त्याची अडचण होते. अशा एक ना अनेक अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आम्ही आल्यानंतर पाहिल्या आणि त्यानंतर आम्हालाही खरंच जाणवलं की यांना खरंच स्वतंत्र ग्रामपंचायतीची गरज आहे आणि त्यामुळं मग आम्ही मेंढपाळ आर्मीच्या माध्यमातून यांच्या ह्या मागणीला पाठिंबा देण्याचं ठरवलं आणि त्याचबरोबर यांना म्हणजे स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी येथील जेवढे धनगरवाडा म्हणजे थोडक्यात बिरदेव नगर या लोकां ह्या इथल्या लोकांच्या ज्या ज्या मागण्या आहेत ह्या स्वतंत्र ग्राम ग्रामपंचायतीच्या संदर्भातल्या, त्यासाठी मेंढपाळ आर्मीच्या वतीने त्यांना जे जे काही सहकार्य लागेल ज्या ज्या ठिकाणी म्हणजे कलेक्टर ऑफिस असो, तहसील ऑफिस असो, प्रांत कार्यालय असो, विस्तार अधिकारीचं विस्तार अधिकारी असो किंवा छोट फार म्हणजे दिल्लीपासून ते गल्ली गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आणि गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत पुन्हा त्यांना पूर्णपणे मेंढपाळ आर्मीच्या माध्यमातून पूर्ण सहकार्य करण्यात येईल आणि त्यांची ग्रामपंचायत जोपर्यंत होत नाही त्यापर्यंत तोपर्यंत मेंढपाळ आर्मी ह्या ग्रामस्थांच्या पाठीमागे पूर्णपणे ताकदीनं खंबीर खंबीरपणे पाठीशी उभे राहू. त्यामुळे यांना जे काही कायदेशीर लढाई लढावी लागली तर तिथं सुद्धा मेंढपाळ आर्मी यांच्या बरोबर आहे. त्यांना रस्त्यावरची लढाई ज्यावेळी जरी लढायची गरज लागली, जिथं कुठं उपोषण आंदोलन मोर्चा जरी करायची गरज लागली तरी सुद्धा मेंढपाळ आर्मी त्यांच्या मागे ठामपणे उभं राहील आणि यांना जे काही डॉक्युमेंटली कागदोपत्री जी काही यांची जी लढाई असेल त्यासाठी सुद्धा मेंढपाळ आर्मी यांच्या पाठीमागे पूर्णपणे ठामपणे ताकदीनिशी यांच्या पाठीमागे उभे राहणार आहे. हे या ठिकाणी या मेंढपाळ आर्मीच्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून मी यांना इथे शब्द दिलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत ही स्वतंत्र महसुली गाव आणि स्वतंत्र ग्रामपंचायत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मेंढपाळ आर्मी पूर्ण ताकदीनिशी पूर्ण ताकदीने तन मन धनानं यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.